akola शहरातील स्थानिक गुन्हे शाखेतील एका पोलीस कर्मचाऱ्यानं मित्राच्या पत्नीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवत तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. पीडित विवाहितेनं पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर एलसीबी पोलीस कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पीडितेनं विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्यानं तिच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. पीडित विवाहितेच्या तक्रारीनुसार स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत पोलीस कर्मचारी शिवम दुबे याची एका पोलीस कर्मचाऱ्याशी मैत्री झाली. मित्र म्हणून दुबे हा त्या पोलीस कर्मचाऱ्याला घरी जात असल्यानं मित्र म्हणून दुबे हा त्या पोलीस कर्मचाऱ्याच्या घरी जात असल्यानं त्याची मित्राच्या पत्नीशी ओळख झाली. त्यानं तिचा भ्रमणध्वनी क्रमांक मिळवला आणि तिला facebookवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. facebookद्वारे दोघांचा संवाद सुरू झाला. दोन मुलांची आई असलेल्या मित्राच्या पत्नीला शुभम दुबे यानं प्रेमजाळ्यात ओढवलं. त्यानंतर या दोघांमध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. आरोपी दुबे यानं अनेकदा विवाहितेवर अत्याचार केला. त्यातून त्यानं पीडित विवाहितेला ब्लॅकमेल करणं सुरू केलं. हा त्रास सहन न झाल्यानं विवाहितेनं अखेर आपल्या पतीला हा संपूर्ण प्रकार सांगितला. पतीसह पीडितेनं अकोट शहर पोलीस ठाणं गाठत पोलीस कर्मचारी शिवम दुबे विरुद्ध तक्रार दाखल केली. मिळालेल्या तक्रारीवरून शिवम दुबे याच्या विरुद्ध अकोट पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.